पहाटे दोन वाजल्यापासून एक पेशंट ॲडमिट के ले ले केला लेडीला बरोबर प्रेग्नेंट म्हणजे हे डिलिव्हरी हॉस्पिटलच आहे पण तेव्हापासून डॉक्टर काही गेलेले नाहीत काय नाही आत्ता आम्हाला दुपारी जसं समजलं तर आमच्या शिवसेनेच्या महिला पदाधिकारी तिथे गेला त्यांनी हंगामा केला तर हे काय आहे काय का तेव्हा कुठेतरी थोडी आन्सर झाली याच्यानंतर अजून एक गोष्ट की त्याच्याच बाजूला एक पेशंट तिथे आहे एक पेशंट आहे तुम्हाला दाखवतो तर त्या पेशंटला सिरियस आहे त्यांचा भार हे काच्या पेक्षित शेवायला मला वाटतं दिलंय किंवा काय शास्त्री नगरला पाठवलंय आता ते त्या पेशंटला पण अँब्युलन्स पाहिजे पण अँबुलन्सची व्यवस्था बघत होतो का दुसरी अँब्युलन्स भेटते का अँबुलन्स कारण इथे काय सांगतायत का अँब्युलन्स आहे पण ती अँब्युलन्स पंधरा दिवस झाली दोन अँब्युलन्स आहेत एक आहे आणि पंधरा दिवस झाले एक अँबुलन्स हे आहे की दुरुस्तीला गेले पंधरा वीस दिवस झाले सांगा या इथे इंचार्ज आहेत यांना पण हे केला तर ह्या काय कॉपरेट मगाशी आमच्या महिला पदाधिकारी आहेत आतमध्ये आतमध्ये ते त्या, आहे आ, त्या आ, हे आहेत सगळं आणखीन एक वैद्यही मुंडे म्हणून पेशंटची तिथं परिस्थिती एवढी गंभीर आहे की त्या डिलिव्हरी झालेल्या ताई आहेत त्यांच्या मुलाला काही हे होतं म्हणून त्याला अँबुलन्समध्ये शास्त्रीनगरला नेलं आणि ह्या सिरियस आहेत अतिशय सिरियस आहेत म्हणजे अक्षरशः तळमळत आहेत आणि यांना श्वास घेता येत नाही काय नाही आणि यांना असं झालं आहे की ॲम्ब्युलन्स हे सकाळपासून सांगतायत पण अँब्युलन्स जी गेली आहे तीच अँब्युलन्स अजून डोंबिवलीवरून आलेली नाही इथे दोन अँब्युलन्स आहेत पण त्यातली एक ॲम्ब्युलन्स पंधरा ते वीस दिवस झाले बंद आहे दुरुस्तीला दिली आहे अर पंधरा वीस दिवस कुठल्या यायला लागतात आणि एमर्जन्सीसाठी तुम्ही हे लोक काय करतायत मग इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आरोग्य विभाग जे असेल त्यांनी पण लक्ष द्यायला पाहिजे कारण की हे सगळं हे फक्त काय होतं प्राय प्रायवेटला देऊन कॉन्ट्रॅक्ट देऊन मोकळे होतात आणि मग लक्ष देत नाही आणि तुम्ही बघाल तर पेशंट एवढे आहेत प्रत्येक पेशंटच्या नातेवाईकांच्या तक्रारी आहेत की आम्हाला इथे व्यवस्थित सुविधा भेटत नाही काय नाही हे दिस बाहेरनं दाखवतायत एक आणि आतनं वेगळा कारभार चालू आहे अतिशय भोंगळ कारभार अनागोंदी कारभार चालू आहे आणि याच्यात खूप मोठी एकदा मला वाटतं भडका उडेल त्याच्यामुळे कृपया आयुक्तांनी याच्यावर जातीने लक्ष दिलं पाहिजे